कोल्हापूर महानगरपालिकेच्या शाळेंचा सर्व्हे आम आदमी पार्टीने केला आहे. या सर्व्हेमध्ये शाळेंच्या इमारतीची स्थिती, स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी, मैदानाची स्थिती आदींचा समावेश होता. या सर्व्हेत अनेक धक्कादायक बाबी आढळल्याचं आम आदमी पक्षानं सांगितलं आहे. या अनुषंगाने आपने आज पत्रकार परिषद घेत या सर्व्हेचा अहवाल प्रसारमाध्यमांसमोर मांडला.
नोव्हेंबर 2020 पासून आम्ही महानगरपालिकेकडं एक सातत्यानं मागणी करत आहोत की महानगरपालिकेच्या क्षेत्रातील ज्या महानगरपालिकेच्या मालकीच्या शाळा आहेत त्याचा ऑडिट असायला पाहिजे, ऑडिट व्हायला पाहिजे, त्याचे पंचनामे करा आणि काय परिस्थिती आहे याचा एक अहवाल सादर करून त्या शाळा मॉडेल कशा करता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. गेल्या 2 वर्षामध्ये याच्यावर कुठेही काम झालेलं दिसून येत नाही. म्हणून मग शेवटी आम आदमी पार्टीच्या मार्फत आम्ही या शाळेंचा सर्वे करण्यासाठी एक टीम आम्ही उभा केली, आम्ही स्वतंत्र नेमली. माननीय अभिजित कांबळे सर जे शहर सचिव आहेत आणि माननीय समीर लतीफ सर जे विभाग प्रमुख आहेत, या दोघांच्या माध्यमातून कोल्हापुरातल्या जवळपास 61 शाळेंचा सर्वे करण्यात आला आणि या सर्वेच्या माध्यमातून आम्ही एक 100 पानाचा एक अहवाल तयार केला आहे. शाळेतली सध्याची परिस्थिती काय आहे आणि त्याचा विद्यार्थ्यांवर कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो, सोयीसुविधा न मिळाल्यामुळं काय होऊ शकतं, याचा विस्तृत एक 100 पानाचा अहवाल आम्ही तयार केलेला आहे आणि तो आम्ही महानगरपालिकेला अगदी वाजत गाजत जाऊन आम्ही 1-2 दिवसामध्ये आम्ही देत आहोत. आणि महानगरपालिकेला तुमच्या माध्यमातून आम्हाला आव्हान करायचं आहे की आता तरी तुम्ही सर्वे केला नाही, आम्ही सर्वे करून तुम्हाला तयार करून दिलेला आहे, त्याच्यामध्ये त्याच्यावर एकदा एक व्यापक चर्चा करूया. या समाजातली, या कोल्हापूर शहरातली काही सन्माननीय व्यक्ती आहेत ज्या शाळांच्या बद्दल खूप सहिष्णू आहेत, त्यांना बरोबर घेऊया आणि सगळी मिळून कोल्हापूरमधल्या शाळा या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आदर्श कशा ठरतील याच्या संदर्भातली एक व्यापक बैठक घेऊन त्यामध्ये प्रोग्राम डिझाईन करून तो अंमलबजावणी करायला सुरुवात करूया. अशा पद्धतीची भूमिका मी या पत्रकार परिषदेतनं मांडतो आणि महानगरपालिकेला माझी विनंती आहे की आम्ही जो अहवाल तुमच्याकडे सादर करणार आहे त्याच्यावर अंमलबजावणी करा, नसेल तर आम्हाला मात्र आंदोलनाच्या माध्यमातून तुम्हाला हे करून द्यावं लागेल. कारण कोल्हापूरच्या शिक्षणाच्या बाबतीत, कोल्हापूरच्या महानगरपालिकेच्या शाळांच्या बाबतीत आम आदमी पार्टी कुठलीही तडजोडीची भूमिका घेणार नाही. जय हिंद.